पालकांनो, जेव्हा मुलं उद्धटपणाने वागतात, उलट उत्तरं देतात, अरेरावीने बोलतात किंवा खूप आरडाओरडा करतात, कांगावा करतात, तेव्हा आपल्याला कळत नाही की यांना कसं शांत करावं. आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलाने सगळ्यांशी आदराने, नम्रतेने वागावं, मर्यादेने वागावं. पण जर मूल आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातल्या लोकांना उलट उत्तर देत असेल किंवा मोठ्यांशी उद्धटपणाने वागत असेल, बाहेरच्या लोकांशी अनादराने वागत असेल, तर अशा वेळेला आपण काय करू शकतो? मुख्य म्हणजे आपल्याला जर असं वाटत असेल की मुलाने इतरांशी आदराने बोलावं, तर सगळ्यात पहिल्यांदा आपलीही जबाबदारी आहे की आपण आपल्या मुलांशी आदराने बोलूया. असं असलं तरीही काही मुलं ही आपलं म्हणणं मांडण्यासाठी लहान असले तर रडून सांगतात, गोंधळ घालतात, आरडाओरडा करतात, मोठे झाले की अरेरावीने बोलतात, आवाज चढवून बोलतात. अशा वेळेला लहान मुलं असतील तर आपण अक्षरशः गुडघ्यावर बसून किंवा त्यांच्या शेजारी बसून त्यांचं म्हणणं ऐकून घेऊयात आणि मोठी असली तर त्यांना स्पष्ट सांगूयात की तुला जे काही सांगायचं आहे ती ऐकायला मी तयार आहे. कदाचित तुझं म्हणणं बरोबर देखील असेल, पण तू ज्या पद्धतीने सांगतोयस ते काही मला पटत नाही आहे, ते मला अजिबात आवडत नाही आहे. आणि ज्या वेळेला मुलाला हे कळतं की समोरची व्यक्ती मला ज्या गोष्टी सांगायच्या आहेत, मला जो कॉन्टेंट सांगायचा आहे तो ऐकून घ्यायला तयार आहे, त्यावेळेला मूल जरा त्याचं कम्युनिकेशन शिफ्ट होतं. म्हणजे तो जो त्याचा टोन असतो वरचा, तो आपोआप थोडासा खाली यायला लागतो. कारण मान्य केलं जातं की आता तुझं म्हणणं मी ऐकून घेणार आहे, तुझं म्हणणं कदाचित बरोबर पण असेल. मग मुलाचा टोन असा शिफ्ट होतो कारण आपण त्याला अल्टरनेटिव्ह दिला आहे, त्याला पर्याय दिलेला आहे. असं आपण अजिबात त्याचं म्हणणं ऐकून घेणार नाही आहोत किंवा तुझं म्हणणं मला बिलकुल पटत नाही आहे, तू बोलूच नकोस, तुझ्या ह्या बोलण्याला काही अर्थच नाही आहे, तू असा वागतोस, उलट उत्तर देतोस, हा माज तुला कुठून आला आहे, असं बोलतात का मोठ्या माणसांशी, असे सगळे जे आपण वाक्य फेकत असतो त्याच्याऐवजी आपण दोनच वाक्य वापरूया की ठीक आहे, तुला मला काही सांगायचं आहे ना, हरकत नाही, मी ऐकून घ्यायला तयार आहे, कदाचित तुझी बाजू बरोबर असेल, पण तू ज्या पद्धतीने बोलतोयस किंवा बोलते आहेस ते इथे चालवून घेतलं जाणार नाही आहे. तेव्हा तुझ्या आवाजाचा टोन हा कमी कर किंवा तू शांतपणाने मला सांग तरच मी ऐकणार आहे. ह्या गोष्टी खूप वर्क करतात, या गोष्टी खूप कामाला येतात आणि मुलांचा जो टोन असतो तो शिफ्ट होऊन नॉर्मल टोनला मुलं येतात आणि आपलं आणि त्यांचं संभाषण किंवा संवाद पूर्णपणे बंद होण्याऐवजी आपण हा पर्याय नक्की मुलांना देऊ शकतो, जेणेकरून मुलांचं म्हणणं ऐकलं जातं, त्यांना आपलं म्हणणं अरेरावीने, उर्मटपणाने, आरडाओरडा करून रडून सांगायची गरज भासत नाही. धन्यवाद.